नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये शॅम्पियन पिऊन झिंगाट झालेल्या निरूपाने पंकज आणि देविकांना अगदी भूतांसारखं घुमायला लावून त्यांची चांगलीच वाट लावलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता निरूपा रवी आणि रियाला म्हणू लागते, चला चला, नवीन वर्षाची सुरुवात झाली, आपल्याला एन्जॉय करायची ना पार्टी. अरे गाणी लावा मग आपण डान्स करूया. आता इथे रियानी गाणी सुरू केलेली असतात, सगळेजण मस्त त्या गाण्यावरती नाचत असतात. सत्या, मीरा सगळेजण खूप आनंदात अगदी नाचण्यात दंग झालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे लगेच पंकज म्हणू लागतो, बेबी अगं आपल्याला मम्माने साधं बोलावलं सुद्धा नाही, विचारायचं तर दूरच राहिलं, आपल्याला पार्टीत घ्यायला होतं की नाही तिने, बघ ना अशी कशी वागू शकते ती आपल्याशी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे तुझी मम्मा ना बदलली, तिने पार्टीच बदलवली, ती आपल्या बाजूने नाही आता. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही बेबी, असं नाही होऊ शकत, मम्मा पार्टी बदलू शकत नाही, आता ती आपल्यावरती रागवली ना म्हणून आपल्याशी असं वागते, पण तिचा बबड्या आहे मी, ती शेवटी राग गेल्यानंतर मला माफ करणार आणि जवळ घेणार बघ तू, असे म्हणत आता पंकज आणि देविका बाजूला उभी राहून सगळ्यांकडे बघत असतात. सगळेजण खूपच आनंदात खूपच मस्त नाचत असतात. त्याच वेळेस देविकाचं लक्ष समोर टेबलवरती जे वडे ठेवलेले असतात ना त्या वड्यांवरती जातं. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी अरे समोर तुला वडे दिसतायत ना, खूप भूक लागली. तेव्हा पंकज लागतो, हो ना बेबी, बघ ना पोटात कावळे काव काव करतायत, पण आपल्याला साधं कोणी विचारत सुद्धा नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, हो ना, काय करायचं आता. तेव्हा पंकज म्हणू लागतो, जाऊ दे, ते कोणी विचारत नसले आपल्याला म्हणून काय झालं, आपण दोघे एकमेकांना विचारूया, बेबी तुला वडे खायचेत का? तेव्हा देविका खुश होते, तिच्या तोंडाला खूपच पाणी आलेलं असतं. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, हो पंकज मला खूप भूक लागली रे, आपल्यासाठी 2 वडे तरी घेऊन ये की, सगळेजण नाचण्यात दंग आहे, तोपर्यंत आपण हात साफ करून घेऊया, चालेल? तेव्हा पंकज लागतो, चालेल नाही धावेल बेबी, आता बघ सगळ्यांचं लक्ष इकडे नाहीच आहे, सगळेजण मस्त डान्स करतायत, मी पटकन जातो आणि हात साफ करून घेऊन येतो, असे म्हणत आता पंकज पटकन टेबलवरती जे ताट ठेवलेलं असतं ना वड्यांचं, त्यात ना आता 2 वडे उचलणार. तेच आता सत्यदादा तिथे आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ठेव खाली, काय करतोय तू? अरे बेबी च्या बबड्या, अरे निस्ते वडे खाऊ नये, अरे निस्ते वडे खाल्ल्याने पोट दुखेल की, त्याबरोबर पावही खायचं असतं, तुला वडापाव खायचा आहे का? तेव्हा पंकज लागतो, हो मला खूप भूक लागली, मला ना खायचा आहे वडापाव. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे मग त्याबरोबर पाव घे आणि मग वडेपाव खा दोघेजण, असे म्हणत आता लगेच निरूपा पुढे येते आणि म्हणू लागते, ए कसले वडेपाव खा रे, अजिबात काही खायचं नाही, मी तुम्हाला काय शिक्षा दिली लक्षात नाही आहे का?
तुम्ही तोंडात काही घ्यायचं नाही दिवसभर, त्यामुळे तुम्हाला आजचा दिवस संपेपर्यंत काही भेटणार नाही आहे, माहिती आहे ना? सांगितलेलं कळतंय ना? उद्या तुम्हाला जेवायला भेटणार आहे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं पण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं वगैरे काही नाही, चल हो मागे. ए चला रे, लावा पटकन गाणी, डिस्टर्ब करतात ही भुताटकी मध्ये मध्ये, असे म्हणत आता निरूपा पुन्हा डान्स करायला सुरुवात करते. त्याच वेळेस आता सत्या जोरजोरात हसू लागतो आणि लागतो, बबड्या अरे काय झालं, तुमच्या इच्छापूर्तीचं काय होऊन बसलं? अरे रे रे रे, स्वप्नांचा चक्का चुराडा झाला ना, वडापाव नाही भेटला ना बबड्या, वडापाव ढापायचा प्लॅन होता ना तुझा. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए सत्या गप्पा बैसा, असं काही नाही आहे, म्हणजे मी वडे घेत नव्हतो, ते मी मॅनेज करून ठेवत होतो, असं मस्त ताट सजवत होतो. आता मीराला मात्र हसू येऊ लागतं, कारण पंकज किती खोटं बोलतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो मग मॅनेज करून झालं असेल ना बबड्या, जा पटकन मग भूता मागे जाऊन उभी राहा, असे म्हणत आता लगेच सत्याने पंकजला वड्यांपासून दूर उभी केलेलं असतं. आता पुन्हा सत्या आणि मीरा डान्स करू लागतात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, गाईज गाईज थांबा, आता डान्स भरपूर झाला, आता आपण मस्त चेस करूया, चला चला पटकन. तर आता लगेच इथे रिया म्हणू लागते, देविका जा पटकन काचेचे ग्लास घेऊन ये बरं सगळ्यांसाठी. तर आता देविकाने सगळ्यांसाठी तर आणलेलेच असतात, पण पंकज आणि तिच्या स्वतःसाठी 2 ग्लास आणलेले असतात. तेव्हा लगेच आता सगळ्यांना एक एक ग्लास देतात. देविका आणि पंकज दोघेही काचेचा ग्लास हातात घेऊन उभी असतात आणि असे रिया आणि रवीसमोर पुढे करतात, जणू खूपच भूक लागली यांना. अगदी लहान मुलांसारखं ग्लास घेऊन दोघे मला द्या मला द्या असे म्हणत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए काय मला द्या मला द्या, ते ग्लास कशाला घेतले हातात, ठेवा पटकन खाली. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, पंकज देविका, निरूपाने तुम्हाला शिक्षा दिली विसरलात का? तुम्हाला काय बी भेटणार नाहीये, ते ग्लास खाली ठेवा. तेव्हा पंकज लागतो, आजी अगं मम्माने खाण्याची शिक्षा दिली ना, काही खायचं नाही, पिण्याची थोडी दिली आणि आम्ही पिण्यासाठी मागतोय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बिंडोक, मी काय सांगितलं अजूनही नीट ऐका, तुम्ही तोंडात काय बी घ्यायचं नाही, दाताने काही चावायचं नाही आणि घशाने काही गिळायचं नाही, आता समजलं? चल ठेव ग्लास आणि हो मागे. आता मात्र दोघेही लगेच ते ग्लास टेबलवरती ठेवतात आणि पाठीमागे जाऊन उभी राहतात. त्याच वेळेस आता लगेच इथे रिया आणि रवीने शॅम्पियन आणलेलं असतं. आता ते ग्लासमध्ये ओतायला सुरुवात केलेली असते. आता निरूपा तर खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात मीरा म्हणू लागते, थांब रिया, आजी हे आणि मी आम्ही हे नाही घेणार आहोत, आम्हाला नको हे. तेव्हा रिया म्हणू लागते, काय करते मीरा वहिनी, अगं शॅम्पियन आहे, अगं दारू नाही आहे, आपण दारू म्हणून पित नाही आहोत तिला, थोडं थोडं प्यायचं आहे आपल्याला. अगं मोठमोठ्या लोकांच्या पार्टीला ना हे असलं शॅम्पियन आणलं जातं, हाय लेवलचे लोक ही अशीच पार्टी करतात गं मीरा वहिनी, काय नाही होणार थोडंसं पिल्याने. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो मीरा वहिनी, मीही भरपूर पार्ट्यामध्ये शॅम्पियन बघितले, खूप मस्त असतं गं, थोडंसं पिल्याने काय होतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण रवी भाऊजी जर माणसाने थोडं घेतलं आणि अजून प्यावंसं वाटलं तर? नाही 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 नको, काही येऊन जाईल. आता मीरा लगेच सत्याकडे बघू लागते. तिला वाटत असतं की एकदा का थोडीशी दारू प्यायले की हे भरपूर दारू पितील, म्हणून मीराचा नकार असतो. आणि आता आपला सत्यादादा काही मीराच्या शब्दाबाहेर नसतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ठीक आहे रव्या, मलाही नकोय. त्यावर लगेच आता इथे रिया म्हणू लागते, ए गाईज, पण आपल्याला चर्च करायचं आहे ना, मग तुमच्या ग्लासमध्ये काहीतरी पाहिजे की नाही? ठीक आहे, तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर शॅम्पियन नका घेऊ, पण दुसरं तरी काहीतरी घ्या ना यार तुमच्या ग्लासमध्ये, म्हणजे आपण मस्त चेस करूया, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया त्याची तयारी मी करून ठेवली, थांब मी आलेच. असे म्हणत आता मीरा पटकन किचनमध्ये जाते आणि आता मोठा मग्ग भरून आता इथे सोलकढी घेऊन येते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, "ए, काय आणलंय त्यात?" तेव्हा मीरा म्हणू लागते, यात मी सोलकढी आणली. आता सोलकढीचं नाव घेताच आजीच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, वा मीरा, अगो कसला भारी बेत केलाय की तू, अगं एवढं अबर सबर खाल्ल्यानंतर पचनासाठी सोलकढीच भारी असते, एक नंबर हा मीरा, मला दे बाई सोलकढी. आता लगेच मीराने पटकन आजीच्या, सत्याच्या आणि स्वतःच्या ग्लासमध्ये सोलकढी ओतलेली असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, सोलकढी ती तर मलाही खूप आवडते, मलाही प्यावीशी वाटते सोलकढी, पण हे शॅम्पियनही कधी मी प्यायलेले नाही आहे आणि आज पार्टी, आजच्या निमित्ताने मला हे पार्टीतलं शॅम्पियन पिताही येईल. काय करू मी, सोलकढी घेऊ की शॅम्पियन घेऊ, मला ना काहीच कळत नाही आहे. असे आता निरूपाचं मनाशीच खूप काय काय चालू असतं. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, मॉम तुम्हाला काय घ्यायचं आहे, शॅम्पियन घ्यायचं आहे की सोलकढी घ्यायची? आता निरूपाचा ग्लास हळूहळू मीराकडे येऊ लागतो. आता मात्र आजी हसू लागते. त्याच वेळेस निरूपा पटकन ग्लास रियाकडे करते आणि म्हणू लागते, नाही मला हाय लोकांची पार्टीच हवी, कारण मी ही हाय सोसायटीतली ना, अगदी श्रीमंतासारखी, मग मला शॅम्पियनच हवंय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तू माझ्यासमोर हे पिणार, माझ्यासमोर दारू पिणार, अगं सासूसमोर?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई आता माझी सून माझ्यासमोर पिणार, मग मी तुमची सून आहे, मी तुमच्यासमोर पिणार, त्याला काय होतंय? त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, निरूपा तो प्रश्न तुझा आहे आणि हा प्रश्न माझा होता, माझ्यासमोर माझी सून दारू पिणार? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो ती दारू नसते हो, त्याला शॅम्पियन म्हणत असतात आणि थोडंसं पिलं तर काय होतं, आज पार्टी आहे ना, मग एन्जॉय करू द्या की मला. तेव्हा आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, रिया दे बाई हिला शॅम्पू, नाहीतर वर्षभर बोंबलत बसेल, आज सासूबाईंनी मला शॅम्पियन पिऊन नाही दिलं, मला शॅम्पू पिऊन नाही दिला. तेव्हा लगेच आता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो शॅम्पू नाही येतो, शॅम्पियन म्हणतात त्याला. तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो तेच शॅम्पू म्हणायचे, दुसरं काय. आता सगळेजण मात्र हसू लागतात. आता लगेच रियाने निरूपाच्या ग्लासमध्ये शॅम्पियन ओतलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, अरे यार शॅम्पियन नाही तर निदान सोलकडी द्या तरी आम्हाला, कोणी काहीच देत नाही, एवढा मोठा गुन्हा केलाय का आम्ही, सांगा ना लवकर. तेव्हा देविका म्हणू लागते, बघ ना पंकज, एवढा छोटासा गुन्हा काय केला, केवढी शिक्षा दिली आपल्याला, अरे कोणी विचारत नाही, आपल्याला बोलवत नाही, बघ ना काय करायचं आता. दोघेही तोंड पाडून तिथे कडेला उभे असतात. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण मस्त सोफ्यावरती बसतात आणि चेस करायला आता सुरुवात करतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांबा थांबा, हे बघा चेस हळूच करा नाहीतर काचेचे ग्लास फुटून जातील हा. त्यावर रिया म्हणू लागते, मॉम असं काही होणार नाहीये, चला आपण चेस करूया. सगळेजण चेस करतात आणि आता इथे चॅम्पियन आणि सोलकडी प्यायला सुरुवात झालेली असते. निरूपा मात्र वाकडं तिकडं तोंड करून आता ही सोलकडी पित असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं शॅम्पियन चांगलं लागत नाहीये का, अगं एवढं तोंड वाकडं होतंय का, अगं मग त्यात सोलकडी टाक आणि दोन्ही मिक्स करून पे की निरूपा. तेव्हा निरूपा मला लागते, गप्प बैस, तुला काही कळतं का, अरे श्रीमंत लोकांच्या पार्टीमध्ये सोलकडी पित नाहीत, अरे त्यांच्या पार्टीमध्ये असं शॅम्पियन पितात आणि आमच्यासारख्या हाय लोकांच्या पार्टीत ना असंच असतंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो तुम्ही हाय लोक आहात का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आम्ही हाय सोसायटीतलीच लोक आहे, श्रीमंत लोक, आणि श्रीमंत लोकांच्या पार्टीत असंच असतं सगळं काही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच तुम्ही हाय सोसायटीतले आहात? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो काही विषयच नाही आहे. असे म्हणत निरूपा आता शॅम्पियन पिऊ लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा गप्पा बैस, सोसायटीतल्या खालच्या तळावरती राहते आणि हाय सोसायटी म्हणते, उगाच काहीतरी थापा मारू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा ना सासूबाई, अहो कसा बोलतो हा, गप्प बस त्याला म्हणाव, पिऊ दे मला हे शॅम्पियन, एकतर मी पहिल्यांदाच पिते ना. आता मात्र इथे निरूपाने तो संपूर्ण ग्लास संपवलेला असतो. त्याच वेळेस आता पंकज आणि देविका सगळ्यांकडे बघत असतात, काय करावं त्यांना काही सुचत नाही. तेवढ्यात आता लगेच निरूपाला मात्र अगदी झिंगल्यासारखं झालेलं असतं. आता कधी पिण्याची सवय नाही, त्यामुळे अगदी आता निरूपाला समोरचं दृश्यही धुरकट धुरकट दिसू लागतं.
रवी रिया गप्पा मारत असतात. निरूपा डोळे आता असे ताट करून त्यांच्याकडे बघू लागते, जो डोळे चोळू लागते. त्याच वेळेस निरूपाचं लक्ष सत्या आणि मीराकडे जातं. सगळ्यांकडे आता ती बारीक एकटक बघत असते. तेवढ्यात आता सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. निरूपाला मात्र आता ही दारू चढली हे सगळ्यांना कळालेलं असतं. तेवढ्यात आता निरूपाला गुचकी लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई गुचकी, थांबा थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, थांब, don't stop, तिथेच थांबायचं, हलायचं नाही. भुताटकी नंबर 1. आता मात्र पंकज आणि देविका एकमेकांकडे बघू लागतात. एक नंबर कुणाचा असेल? तेव्हा देविका म्हणू लागते, तुझा आहे, जा लवकर. आता पंकज पुढे येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, भुताटकी नंबर 1, एवढा उशीर लागतो यायला, जा पटकन माझ्यासाठी पाणी घेऊन ये, मला गुचकी लागली. आता मात्र पटकन पंकज किचनमध्ये जातो आणि ग्लासभर पाणी घेऊन येतो. आता सत्याला तर मात्र निरूपाचं हसूच येत असतं. सगळेजण आता निरूपाकडे बघत असतात. तेवढ्यात आता पंकज ग्लासभर पाणी आणतो आणि म्हणू लागतो, मम्मा धर पिऊन घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, "ए बिंडोक, श्रीमंत लोकांमध्ये असं पाणी देतात का? असं नाही म्हणायचं, चर्स करा मॅम असं म्हणायचं." तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं ते पाणी आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बिंडोक दे इकडे, तुला ना काही अक्कलच नाही. मुळात म्हणजे ना नवीन वर्षाचा मला तुझा चेहराच बघायचा नाही, दे इकडे. असे म्हणत आता निरूपा पाणी पिऊ लागते. सत्या मीरा सगळेजण मात्र हसत असतात, कारण पंकजची चांगलीच आता टोमणे खाऊन जिरलेली असते ना. तेवढ्यात लगेच आता निरूपा म्हणू लागते, भुताटकी नंबर 2, चला पटकन पुढे या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका आता तुझा नंबर आहे, जा पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालं मॉम? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, भूतांसारखं नुसतं उभी राहणार आहे का? आज नवीन वर्षाची पार्टी आहे ना आपल्या घरात, मग काहीतरी करून दाखव, चल पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, कोण मी? अहो आई काय बोलताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तूच, चल हो पुढे आणि चांगला भूतांसारखा डान्स करून दाखव. आता मात्र देविकाला धक्का बसतो. आजी सत्या मात्र खदाखद जोरजोरात हसत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो चल, काहीतरी मनोरंजन नको का आम्हाला, चल पटकन भूतांचा डान्स कर. ए रिया गाणं लाव बरं, चल पटकन. आता मात्र देविका म्हणू लागते, आई पण मी. तेव्हा निरूपा जोरात ओरडते, ए करती की नाही? आता देविका घाबरते आणि पटकन गाणं सुरू होताच आता डान्स करायला सुरुवात करते. तरी ते रियाने बरोबर अगदी अमावस्येच्या रात्रीचं भूतांचं गाणं लावलेलं असतं. आता मात्र इथे त्या गाण्यावरती इथे देविका मस्त डान्स करू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, "ए भूताटकी नंबर 1, तू काय भूतासारखा उभी राहिला, चल पटकन तिच्या जोडीला ये आणि डान्स कर." आता इथे पंकज आणि देविका अगदी भूतांसारखे घुमत असतात, त्या गाण्यावरती नाचत असतात. आता मात्र तेवढ्यात ही झिंगाट झालेली निरूपा उठते आणि दोघांजवळ जाऊन नाचायला लागते. आता मात्र नाचता नाचता तिने पंकजला जोरजोरात कान ओढलेले असतात, जोरजोरात चापटी मारलेले असतात, धक्के मारून बाजूला लोटलेलं असतं. रवी रियाला तर खूपच हसू येतं, कारण या बबड्याची चांगलीच आता जिरवलेली असते. आता मात्र इथे लगेच पंकज मम्माला थांबवायला जातो. मम्मा अगं काय करते तू, मला का धक्के मारते असे म्हणणार. तेच आता निरूपाला धक्का लागल्याने निरूपा खाली पडणार. तेच पटकन सत्या उठतो आणि लगेच आपल्या आईला पकडतो. तेव्हा लगेच आता निरूपा सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, माझा बबड्या, माझा बबड्या असताना मला काही येऊ शकत नाही, मला कशाची भीतीच नाही आहे, कारण हा माझा बबड्या माझ्याबरोबर आहे ना. आता सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. आजी मीरा सगळ्यांना मात्र खूप बरं वाटतं. तेव्हा लगेच निरूपा पटकन सत्याच्या तोंडावरनं हात फिरवते आणि अशी त्याची पप्पी घेते, माझा बबड्या. तेवढ्यात पंकज येतो आणि लागतो, मम्मा अगं काय करते तू, तो तुझा बबड्या नाही आहे, अगं मी तुझा बबड्या आहे. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन पाठीमागे वळते आणि लागते, ए बिंडोक, मला तुझं तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही आहे. यांनी काय तर म्हणे मी तुझा बबड्या आहे. कसला बबड्या रे तू, पनोती आहे तू, पनोती. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं काय करते तू. त्यावर लगेच आता निरूपा पटकन एक सनसनीत इथे पंकजच्या कानाखाली ओढते आणि लागते, सांगितलेलं कळत नाही, तू माझा बबड्या नाही आहे, हा माझा बबड्या आहे. आणि माझा बबड्याबरोबर असताना अरे माणसांचंच काय भूतांचं सुद्धा भेव वाटणार नाही मला, तुझ्यासारख्या भूताचं काय घेऊन बसला, चल हो मागे. असे म्हणत आता निरूपा पुन्हा सत्याकडे बघते आणि लागते, हाच आहे, हाच आहे माझा बबड्या. आणि बबड्या तू घाबरू नको हा या भूतांना, हे बघ ही असली भूतं काय बी करत नाही. खरं तर ना मी तुझी दृष्टच काढायला पाहिजे रे बबड्या, तुला माहिती आहे तो पनोती आहे पनोती, आणि तू माझा बबड्या आहे, पण काळजी करू नको हा, तुझी मी उद्या दृष्ट काढेन. नाही नाही उद्या नको, मी आत्ताच तुझी दृष्ट काढते. असे म्हणत आता निरूपा लगेच अशा दोन मुठी करते, आल्याची गेल्याची भूता कोतांची, या दोन भूतांची तुला दृष्ट नको लागू दे. असे म्हणत आता निरूपाने सत्याची अगदी आईच्या मायेने दृष्ट काढलेली असते. सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण आईच्या प्रेमासाठी हळवा असलेला आपला सत्यदादा एकटक निरूपाकडे बघू लागतो. आजी मीरा रवी रिया सगळ्यांना खूप आनंद होतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बबड्या हाच माझा बबड्या, आता त्याला कुणाचीही दृष्ट लागणार नाही आणि तुझ्यासारखा मुलगा मला मिळाला आहे ना, त्यामुळे मला कशाचीच भीती नाही आहे, मला कसलीच भीती वाटत नाही, कारण तू माझ्यासोबत आहे ना. असे म्हणत निरूपा पटकन सत्याला मिठी मारते. तेव्हा लगेच आता सगळेजण आनंदाने त्या दोघांकडे बघत असतात. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, आणि बबड्या आजच्या या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मला तुझ्याबरोबर थांबायचं आहे, त्यामुळे तू चल माझ्या रूममध्ये, तू आज माझ्याबरोबर झोपायचं बरं का. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा काय करते तू, मी नाही झोपू शकत तुझ्याबरोबर, मी नाही आहे तुझा बबड्या, अगं मी सत्या आहे. तेव्हा निरूपा लगेच आता रुसते आणि बाजूला जाते आणि लागते, नाही तू माझा बबड्या, तुम्हाला नाही म्हणतोय, तू माझ्याबरोबर नाही येणार माझ्या रूममध्ये, मला नाही बोलायचे, कट्टी आहे तुझ्याशी, असे म्हणत आता निरूपा रुसलेली असते, रडत असते. त्याच वेळेस आता लगेच रवी, रिया, मीरा सगळे सत्याला खुणावतात, ऐका ना त्यांचं, म्हणतायत ते करा ना, असे म्हणू लागतात. त्याच वेळेस आता निरूपाला सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं माझं ऐकून घे, मी तुझा बबड्या नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसायचा, कोणी कितीही काही म्हणू दे, तूच माझा बबड्या आहे, माझा पोरगा, असे म्हणत निरूपा पुन्हा आता सत्याला मिठी मारते आणि म्हणू लागते, चल आज तू माझ्या रूममध्ये माझ्याबरोबर झोपायचं, मी तुला सोडणार नाही आहे. ए भूतांनो बाजूला वा, काय मध्ये टिमकीसारखे उभं असतात, हो बाजूला, असे म्हणत आता निरूपाने सत्याचा हात घट्ट पकडलेला असतो आणि निरूपा आता सत्याचा हात धरून त्याला आपल्या रूममध्ये घेऊन निघालेली असते. तेव्हा पंकज लागतो, बेबी मम्माला काय झाले बघ ना गं, अगं मी तिचा बबड्या, तिला कळत नाहीये का? त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तुझ्या आणि सत्याच्या या नात्याला कुणाचीही नजर नको लागू दे. नवीन वर्षाची सुरुवात खूप गोड झाली, या वर्षात तुझं आणि सत्याचं प्रेम असंच राहू दे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, होणार आजी, हे नक्की होणार, या मायलेकांच्या या नात्यातली जी दरी आहे ना ती मी दूर करणार आणि या नवीन वर्षात या दोघांना अगदी प्रेमाने असंच जवळ आणणार. आता मात्र पंकज आणि देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. तर त्यानंतर इथे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निरूपाने आता अंगाई गाऊन सत्याला आपल्या मांडीवरती झोपून थोपडून आता त्याला झोपी लावलेलं असतं. आता मात्र इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ होताच निरूपा म्हणू लागते, "ए, तू काय करतो इथे?" तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं असं काय करते, तूच मला तुझ्या रूममध्ये झोपायला आणलं ना म्हणून मी आलो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, "ए, माझ्या मांडीवरती झोपण्याची लायकी तरी आहे का तुझी? काय तर म्हणे तूच मला अंगाई गाऊन झोपी लावलं, हे शक्यच नाहीये, तू माझा पोरगा नाहीये, चल निघ इकडनं. आता मात्र सत्या आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा धूमकेतू येते आणि म्हणू लागते, हे बघा तुम्ही राग येऊन देऊ नका, त्या बोलल्या ते आईच्या मायेनेच बोलल्या असतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मला राग आलाच नाहीये, उलट मला आनंद झालाय, कारण धूमकेतू ज्या आईच्या प्रेमाची मी एवढ्या वर्षापासून वाट बघत होतो, मी त्या प्रेमासाठी आसुसलो होतो, अगं एका रात्रीसाठी का होईना मला ते प्रेम मिळालंय. निरूपाने अंगाई गाऊन अगदी आईसारखं मांडीवरती थोपटवत मला झोपी लावलं. अगदी निरूपा माझी आईच आहे आणि किती प्रेम मिळालं मला एका रात्रीत ना आईचं, ते मी नाही सांगू शकत धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, या नवीन वर्षात आता तुम्हाला तुमची आई मिळणार, तुमच्यातली दरी मी दूर करणार, बघा हा माझा शब्द आहे. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.